भाजपने नारायण राणे यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. दुर्दैव एवढंच आहे की अशोक चव्हाण यांना राज्यसभेची जागा दिली आहे. त्यापेक्षा एखाद्या प्रामाणिक कार्यकर्त्याला हे दिलं असतं तर भाजपला शोभलं असतं, असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला आहे.
भारतीय भारतीय जनता पक्षाची जी परंपरागत नीती पद्धती राहिलेली आहे कामकाजाची, त्याचा प्रत्यय आता नारायण राणेंना आलेला आहे. ज्या जोपर्यंत वापर आहे वापर करायचा आहे तोपर्यंत करायचा आणि नंतर कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं, त्याच पद्धतीने नारायण राणेंना त्यांची जागा भाजपाने दाखवून दिलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की अशोक चव्हाणांसारख्या एका काँग्रेसी नेत्याला स्वतःला पक्षात घ्यायचं आणि त्याला राज्यसभेची खासदारकी द्यायची, त्यापेक्षा ज्यांनी पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे, आयुष्य खर्च केलेलं आहे, अशा प्रामाणिक भाजपाच्या कार्यकर्त्याला जर खासदारकी दिली गेली असती राज्यसभेची तर खऱ्या अर्थाने ते शोभादायक ठरलं असतं. हे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी भाजपाच्या लॉन्ड्रीमध्ये जायचं, त्यांच्या मशीनमध्ये जायचं आणि स्वच्छ होऊन बाहेर यायचं, हा सध्याचा चाललेला राजकीय धंदा आहे.